नमस्कार. कुठलाच पाक तयार न करता फक्त दोन वस्तूंपासून म्हणजेच गूळ आणि शेंगदाण्यांपासून आज आपण हिवाळ्यासाठी स्पेशल अशी गुळ शेंगदाणा लाडूंची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. बनवायला अगदीच सोपे, खायला चविष्ट आणि पौष्टिक देखील ही गुळ शेंगदाण्यांचे लाडूंची रेसिपी आहे. यासाठी आपण सर्वात प्रथम अर्धा किलो शेंगदाणे खमंग भाजून घेणार आहोत. येथे मी शेंगदाणे स्वच्छ करून घेतलेले होते. मंद आचेवर रंग बदलेपर्यंत आणि साल अलगद निघेल इथपर्यंत आपण हे खमंग भाजून घेणार आहोत. येथे हे लाडू बनवण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचा पाक न बनवता लाडू बनवणार आहोत, म्हणून हे शेंगदाण्याचे लाडू अगदी सहज तयार होतात आणि शिवाय ते बिघडण्याची, खराब होण्याची शक्यता मुळीच नसते. अगदी झटपट चालू चालू देखील हे लाडू सहज बनवता येतात. या पद्धतीने खमंग असे हे शेंगदाणे भाजून झालेले आहे. यानंतर यांना आपण थंड करण्यासाठी एक पसरट परातीमध्ये ओतून घेऊया. यामुळे हे शेंगदाणे थंड होतील आणि यांची साल अलगद निघेल. शेंगदाणे थंड झाले की त्यांची साल सहज निघते. ज्यांना कुणाला मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू किंवा मग उडीदाचे लाडू आवडत नसतील त्यांच्यासाठी हा छान लाडूंचा प्रकार आहे. हिवाळ्यामध्ये वातावरण थंड असल्याकारणाने भूक लागते, तेव्हा यातील एक लहान लाडू जरी खाल्ला तरी लगेच एनर्जी येते. या पद्धतीने थंड झालेल्या शेंगांची शेंगदाण्यांची सालं काढून घ्यायची आहे. यामुळे आपल्या शेंगदाण्यांना रंगही छान येतो, शिवाय सालींमुळे चवसुद्धा छान लागते. साली संपूर्ण काढून हे शेंगदाणे स्वच्छ करून घ्यायचे आहे. या पद्धतीने खमंग असे हे शेंगदाणे भाजून झालेले आहे. यानंतर आपण गूळ मोजून घेणार आहोत. जेवढे आपण शेंगदाणे घेतले आहे तेवढंच येथे गूळ वापरणार आहे. येथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहे, त्यासाठी अर्धा किलोच गूळ घेणार आहे. हा गूळ आपण या पद्धतीने जाड किसणीने किसून घ्यायचा आहे. गूळ मात्र चिरून न घेता किसूनच घ्यायचा आहे. यामध्ये किसून घेतल्यानंतर एकही गाठ उरत नाही आणि लाडू वळताना अगदी सहज हे लाडू वळता येतात. बघू शकता, छान गूळ आपलं किसून झालेलं आहे. यानंतर आपण साल काढून घेतलेली शेंगदाणे आहे ती जाडसर अशी मिक्सरमध्ये दळून घेऊया. सुरुवातीला फक्त शेंगदाणे आपण दळून घेणार आहोत आणि शेंगदाणे देखील दळताना बारीक न दळता जाडसर असेच दळायचे आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता.
जाडसर असे हे शेंगदाणे तयार झालेले आहे. सर्व शेंगदाणे दळून एका कढईमध्ये काढून घेतलेले आहे. अगदीच बारीक शेंगदाण्याचं कूट तयार केला तर हे शेंगदाणे दातांना चिटकतात, टाळूंना लागतात आणि ते खायला चांगले लागत नाही. म्हणून या पद्धतीचा जाडसर असा कूट तयार करून घेतलेला आहे. यानंतर लाडूंना छान बाइंडिंग यावी याकरता आपण गूळ आणि शेंगदाण्यांचं कूट यांचं जे मिश्रण आहे ते थोडं थोडं घेऊन मिक्सरमध्ये किमान तीस ते चाळीस सेकंद चालू बंद चालू बंद करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेऊया. म्हणजेच गूळ आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील आणि आपल्या मिश्रणाला छान अशी बाइंडिंग येईल. येथे आपण फक्त दोनच वस्तूंचा वापर करत आहोत, त्यामुळे याला बाइंडिंग येणं खूप महत्त्वाचं आहे. येथे आपण बाइंडिंगसाठी तूप किंवा मग तेलाचा वापर मुळीच न करता या पद्धतीने छान हे जे पीठ आहे, सॉरी पीठ नाही, हे जे मिश्रण आहे गूळ आणि शेंगदाण्यांचं ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. यानंतर बघू शकता जसं जसं मी याला हाताने मिक्स करत आहे तसं पीठ आपलं जे मिश्रण आहे ते छान एकजीव झालेलं आहे आणि याला गोळ्याचा आकार देखील देता येत आहे. या पद्धतीने सर्व गूळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते एकजीव होत आहे आणि कुठे कमी गूळ असेल तर तो देखील व्यवस्थित मिक्स होत आहे. या पद्धतीने मिश्रण गोळा तयार होईल इथपर्यंत एकजीव झालेला आहे. याला आपण तुपाचा हात न लावता हे वळून घेऊया, कारण की शेंगदाण्यांमध्ये तेल असतं आणि हे लाडू वळताना त्या शेंगदाण्यांचं तेल आपोआप सुटतं, त्यामुळे हातांना बिलकुल न चिटकता हे लाडू अगदी सहज वळल्या जातात. तुम्हाला आवडतात त्या शेपचे, आकाराचे तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात. मी येथे पेढ्याचा आकार देत आहे. दिसायला थोडा वेगळा प्रकार आणि मुलंही असा वेगळा पदार्थ दिसला की आवडीने खातात, म्हणून या पद्धतीने मी हे लाडू वळून घेत आहे. येथे मी लाडूंचा आकार देखील मध्यम असा ठेवलेला आहे, म्हणजे मुलांना देखील देता येतो आणि मोठ्यांना देखील तो अगदी सहज खाता येईल. या पद्धतीचे झटपट बिना पाकाचे आणि फक्त दोन वस्तूंपासून हे पौष्टिक हिवाळ्यासाठी अतिशय उत्तम लाडू तयार झालेले आहे. एक लाडू मी येथे मोडून दाखवते. आतून बघा किती छान खुसखुशीत असा हा लाडू आहे. या पद्धतीने आपण जाडसर शेंगदाणे दळून घेतल्यामुळे हे लाडू छान लागतात खायला आणि जिभेला किंवा दातांना देखील चिटकत नाही. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपले पौष्टिक गुळ शेंगदाण्याचे लाडू.